एका रात्रीत राधानगरी धरणाचे एकूण चार स्वयंचलित द्वारे क्रमांक तीन आणि सहा उघडले. यंदाही पंचवीस जुलै रोजी शंभर टक्के भरले राधानगरी धरण. राधानगरी धरणाचे स्वयंचलित द्वार क्रमांक तीन रात्री दहा वाजून एक मिनिटांनी आणि स्वयंचलित द्वार क्रमांक सहा हे उघडले. तसेच रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी स्वयंचलित द्वार क्रमांक पाच आणि सव्वीस जुलै पहाटे चार वाजून छत्तीस मिनिटांनी स्वयंचलित द्वार क्रमांक चार सुद्धा उघडला आहे. चारही स्वयंचलित दरवाजातून पाच हजार सातशे बारा क्युसेक आणि बॉट पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेक असा एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेक एवढा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi.